हॅलो फ्रेंड, तर आता यांना जायचे सप्त्याला. अनुला तयारी झाली. इकडे आकण हिटर बिटर घातलंय.
बाई, थंडीचं किती कसं तरी होतं.
गाडी गेली.
दोंडा आहे, दोंडा. निघलोय आम्ही, हे काय, चल आलो.
कुठे हिंडू नका बरं का, सप्ताला मोठा आहे तो, जपून जा.
पुरला बा, दादा कशी ठेवेल. दूध ठेवेल बघ शेगडी.
बर बर, या लवकर.
पाणी घेतलं का? शिकार घ्या मग, ऐका.
गार लागत बरं का लय.
गार लागलं, एवढं इकडून चल ना, इकडून चल ना. खाली उतरू दे ना इकडून.
हॅलो फ्रेंड, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. आणि आता संध्याकाळचे 8, 8:30 वाजले आणि आत्या सोडून ते सगळे पण सप्त्याला गेले, कारण की दाडला आहे ना, म्हणजे इथं पिंपरीजवळच एक गाव आहे दाड म्हणून, तर तिथं ना खूप मोठा सप्ताह बसला आहे. असं 3-4 एकरामध्ये असं सप्ताह बसलेला आहे खूप मोठा. तर इथं गाडी पण केलेली आहे. मग सगळे गेले आमच्या घरातले, म्हणजे आत्या, सोनू, आणू सगळे पण गेले. फक्त मामा, मी आणि मिस्टर घरी आहे आणि पिल्लू पण घरी आहे आम्ही, कारण की आज तळी भरायची होती, त्यामुळे मग मामा नाही गेले, नाहीतर मग मामा पण जाणार होते. आणि कसं चंपा षष्टीलाच तळी भरावं लागती, तर ती तळी आम्ही काही भरलेली नव्हती, कारण की आत्या मामा ते घरी नव्हते, तर आत्या मामा ते गेलेली होती यात्रेला. त्यामुळे आज रविवारी कसं खंडेरायाची तळी रविवारी भरली तरी पण चालतं. तर आज रविवारी ना, तर म्हटलं चला तळी भरून घेऊ. तर त्यासाठी मी निवद पण बनवले. तर काय काय बनवलं ते पण मी तुम्हाला दाखवते. 5 निवद बनवायचे आणि त्यानंतर कांदा आणि वांगी राहतं, तर ते कापून टाकून लाल मिरची टाकून असं मस्त असं भरीत बनवायचं. तर आता निवद रेडी झालेच आहे, तळी भरायची आता. देव घेते ना? घ्या देव. तर आता आहे ना तळी भरायची. आणि तळी भरायला कसं 5 जण लागते ना, पण इथले सगळे पण गाडी करून गेलेले सप्त्याला, त्यामुळे फक्त मामा आणि मिस्टरच तळी भरणार आहे. <laughs> पिल्लू आवाज देते, तिला झोळीत टाकलेलं आहे मी.
सदानंदाचा येळकोट, येळकोट.
येळकोट.
माता सुंदरी आरती करी, देवावळी नाना परी, खोबऱ्याचा गडका, भांडऱ्याचा बाडका, बोल सदानंदाचा येळकोट.
टोपी घाला खाली, टोपी घाला खाली.
चला.
मी पिल्लू गेले होते, पिल्लू रडायला लागली होती तिकडं. येळकोट. टोपी ठेवा खाली. हा, ते हे करायचंय नाही का? पिल्ली आवाज देते, काय नाही, झोळीत टाकलेली आहे तिला. चंपा षष्टीला तरी भरावं लागते ना, तसं रविवारी पण भरते का हो?
चला.
भंडारा घ्या त्याच्यावर, उधळायचं आहे ना आता. प्रसाद.
बोल सदानंदाचा
येळकोट.
चलो, झालं.
चला आता ते निवद आहे ना, एक देवाऱ्यात ठेवते मी.
तर आता निवदावरती ना मी भरीत ठेवलेले आहे. तर आता देवाला देते अगोदर. देवाला दिलेले आहे. धरा मामा, तुम्हाला घ्या, तुम्हाला घेताय ना तुम्ही?
घेतो नंतर.
स्वयंपाक करून झालाय. मस्त अशी काळी बटाट्याची भाजी बनवली आहे, कारण की काळी भाजी मामांना आवडती ना, त्यामुळे बघा मस्त अशी तरी पण आलेली तिला. काळी बटाट्याची भाजी बनवली आहे. काळी बटाट्याची भाजी, चपात्या, भाकरी बनवल्या आहे काही आणि इकडे थोडासा आहे ना शिरा बनवला आहे, कारण सगळे गेले सप्त्याला, मग घरी पण केला आहे थोडासा शिरा. आणि आता आम्ही सगळे पण जेवण करायला स्वयंपाक झाल्यानंतर. कसं झाला शिरा?
भारी.
चांगला झाला ना मामा? चांगला झाला. हा. आणि पिल्लूला पण इकडे आणलंय, कारण की ती अजून झोपेलच नाही, जागीच होती. पिल्लू खेळती आहे ना तीच तिच्या नादात खेळती. म्हणलं तोपर्यंत जेवण करून घेऊ.
पण ते गेले सप्त्याला.
हा.
सगळी गाडी करून.
मग काय, इथलेच आपले सगळे गेले, म्हणजे जे माणसं पण आणि बाया पण सगळे गेलेले ना, त्याच्यामुळे मग तळी फक्त मिस्टरांनी मामांनीच भरली.
दाढ फाटे.
कसे पाच माणसं लागते ना तळी भरायला, मग भरली. कोण नव्हतंच इथं, मग काय टोपी ओढून घेतली ना, घेईन परत मागं करून. <laughs> खाली ओढून घ्या.
जाऊ द्या, जेवा तुम्ही.
राहू दे वाटलंच ते उघडच, परत तोंडावर घेतले हात घालून हे करायला. राहू दे उघड, तिच्या तिच्या नादात आहे ती. थंडी ना, त्याच्यामुळे थोडंसं वरून टाकले जाळीवर. सर्दी. भाजी चांगली झाली ना? तर चला, मी पण जेवायला बसते आता. कसं तसं एक माणूस तिच्या जवळच लागतं ना, त्यामुळे तिला इकडे आणून ठेवलं का बरोबर माणसं जवळ राहते है ना. आपली जेवणं होती ना, ती बी नादी लागतीये मस्त. चला, आता मी पण जेवायला घेते मला.
जागेवरून.